ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मुलग्याला मुलगी आणि मुलगीला मुलगा पसंत नाही, एकनाथ शिंदेंच्या आमदारांचे मतभेद चव्हाट्यावर. मुलग्याला मुलगी आणि मुलगीला मुलगा पसंत असल्याशिवाय त्यांचं लग्न होत नाही. एकतर्फी कोणालाही निर्णय घेता येत नाही. तसेच हद्दवाढीबाबत असूनही हद्दवाढ होणार म्हणून एकतर्फी निर्णय घेऊन चालत नाही, तर ग्रामीण भागातील नागरिकांनाही विश्वासात घ्यावं लागणार आहे. मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर हद्दवाढ हवी असलेल्या नेत्यांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही मिनिटे चर्चा केली. याला बैठक म्हणता येत नाही, असे करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपूर्वी आमदार नरके यांनी हद्दवाढीबाबत भूमिका स्पष्ट केली. यामुळे कोल्हापूर हद्दवाढीवरून शिंदे गटातील दोन आमदारांमधील मतभेद चव्हाट्यावर आले. आमदार नरके म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी हद्दवाढीसाठी कोणतीही अधिकृत बैठक घेतली नाही. शहर हद्दवाढीआधी संबंधित गावातील नागरिकांची सहमती घ्यायला हवी. प्रस्तावित 8 गावांमधील नागरिक हद्दवाढीला कडाडून विरोध करत आहेत. शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी काही लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री यांची अनौपचारिक बैठक झाली आहे. हद्दवाढ करायची असल्यास त्यासंदर्भातील अधिकृत बैठकीला त्या भागातील लोकप्रतिनिधींना आमंत्रित करणं आवश्यक आहे. मला या संबंधातील कोणत्याही बैठकीचे आमंत्रण नव्हतं. एकतर्फी हद्दवाढीचा निर्णय सरकारला घेता येणार नाही. सर्वात आधी प्राधिकरण नेमण्यात आले. प्राधिकरण असताना त्यातील गावे परस्पर शहरांमध्ये घेता येणे कायद्यात बसत नाहीत. प्राधिकरणाला 2000 कोटी रुपयांचा निधी दिला तर त्या माध्यमातून गावांचा विकास करता येईल. ज्या गावांना महापालिकेमध्ये समाविष्ट करायचं आहे त्यांचा महापालिकेत येण्याला विरोध आहे. त्या संदर्भातील त्यांनी ठरावही दिले आहेत. त्यांची इच्छा नसताना त्यांना हद्दवाढीत घेता येणार नाही. माझी पहिल्यापासूनची हीच भूमिका असल्याचं आमदार नरके यांनी म्हटलं. मी राहायला शहरात आहे आणि हद्दवाढीला विरोध करतो असं काही जण म्हणतात. असं असलं तर मग त्याची फार्म हाऊस आणि शेती ग्रामीण भागात नाही का? कोणी कुठं राहायचं, कोणाची शेती कुठे असेल, हा जसा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याचा आणि हद्दवाढीच्या प्रश्नाचा काही संबंध नसल्याचं सांगत आमदार नरके यांनी अप्रत्यक्षरित्या आमदार राजेश क्षीरसागर यांना लक्ष्य केलं. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.